नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी उठणार का यासंबंधीची सविस्तर महत्त्वाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, काय महत्त्वाची बातमी आहे, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी त्या संदर्भात काय म्हटलं आहे, कांदा निर्यात बंदी उठणार असं या ठिकाणी बघितलं. शेतकरी मित्रांनो, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी वृत्तवाहिनीला सांगितलं आहे, काय त्या संबंधीची महत्त्वाचा निर्णय झाला का नाही आणि खरी बातमी आहे का आणि काय महाराष्ट्र कांदा संघटना म्हणते, बघू शकता सविस्तर बातमी. करू शकता. भारत दिघोळे यांनी फेसबुक पोस्ट केलेली आहे. आताच्या क्षणाची सात डिसेंबरला मध्यरात्री केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी केल्यानंतर आठ डिसेंबरपासून कांद्याच्या दरात प्रचंड मोठ्या प्रमाणात घसरण होऊन राज्यातील लाखो शेतकऱ्यांचे कोट्यावधी रुपयाचे आर्थिक नुकसान झाले आहे. आणि आज वीस डिसेंबर रोजी या ठिकाणी दिल्ली येथे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी काही मराठी वृत्तवाहिन्यांना सांगितले आहे की पुढील काही दिवसामध्ये काही अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी उठली जाईल, असे वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी भेट घेतल्यानंतर खासदार हेमंत गोडसे यांनी वृत्तवाहिन्यांना ही माहिती दिली आहे. आता खासदार नाशिकचे खासदार आहे हेमंत गोडसे यांनी सांगितलं आहे की आम्ही या ठिकाणी बघितलं दिल्ली या ठिकाणी जाऊन वाणिज्य विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी सांगितल्यानुसार काही दिवसामध्ये अटी शर्तीसह कांदा निर्यात बंदी ही उठवली जाणार आहे, परंतु केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर करताना कोणताही केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी बंदी करताना कोणालाही न सांगता अर्ध्या रात्री निर्यात बंदी केली, परंतु निर्यात बंदी हटवण्यासाठी पुढील काही दिवसात निर्णय होईल असे सांगून फक्त शेतकऱ्यांचा विरोध कमी करण्यासाठी काम हे भाजप सरकार हे सरकार करत आहे असं तुम्हाला वाटतंय का? नक्की तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया त्या संदर्भात काय, खरंच उठली जाईल का आणि निर्णय एका दिवसात घेतला आणि उठवला एका दिवसात काय नाही तर काही निय दिवसानंतर असं ते म्हणता काय, तर या संदर्भात वेळ खाऊपणा हे पुढे ढकलण्याचं काम करताय का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये मिळू शकता. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिघोळे यांनी हे मत मांडलेलं आहे. तुमचं मत मांडायला नक्की विसरू नका. व्हिडिओ म्हणून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू जे महाराष्ट्र सबस्क्राईब.